या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थानं मराठवाडा आणि विदर्भाचं नातं फार जुनं आहे. आमच्या विदर्भातल्या आमच्या आऊसाहेब मासाहेब जिजाऊ आणि तुमच्या मराठवाड्यातले बाहुबली सुपुत्र शहाजीराजे भोसले यांचा लग्न सोहळा त्या कालखंडामध्ये झाला होता. तेव्हापासून मराठवाडा आणि विदर्भाचे नातेसंबंध हे चालूच आहे आणि आज सुद्धा ही परत भर पडलेली आहे. ज्यावेळेस आमचे शहाजीराजे आणि मासाहेब जिजाऊ यांचा विवाह सोहळा झाला, त्यावेळेचे लेखक, त्यावेळेचे ग्रंथकार ज्यांचं नाव स्वामी परमानंद, हे स्वामी परमानंद आपल्या शिवभारत या ग्रंथामध्ये या लग्न सोहळ्याचं वर्णन करत असताना असं लिहितात, जशी चंपकेशी फुलते फुलं जाई, तशी शहाजीचं शोभेही जिजाई. अशा जिजाऊ आणि शहाजी राजेचा लग्न सोहळा त्या कालखंडामध्ये पार पडला होता. अशा या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित मी आपल्या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा लग्न सोहळा पार पडत आहे. या लग्न सोहळ्यासाठी सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी महत्त्वाचं काम केलं असे आणि मान्यवर उपस्थित आहे. राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी महत्त्वाचं काम केलं असे मंडळी उपस्थित आहे. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र, कष्टकरी, शेतकरी, गावकरी आणि त्याचबरोबर आमचा वारकरी या लग्न सोहळ्यासाठी उपस्थित आहे. मी सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आल्यापासून आम्ही ज्या झाडाखाली उभं होतो, खऱ्या अर्थानं तुकोबारायाचे विचार तुमच्या गावामध्ये पेरले जातात. कारण ज्या झाडाखाली आम्ही होतो ते झाड म्हणजे तुकोबाराय म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरे, पक्षी ही सुसवारे आवळीती. म्हणजे आपण मराठवाड्यातले लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, साधू संतांचे विचार हे नेहमी आपण जपत आलात आणि ही संस्कृती फक्त मराठवाड्यातच लोकांमध्ये दिसत असते. मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. या लग्न सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित आहे. या ठिकाणी आलेले सर्वजणच या दोन्ही परिवारासाठी महत्वाचे आहे. पण सामाजिक क्षेत्रामध्ये जे काही लोक आपला पैसा, वेळ सर्व खर्च करून आपल्यासाठी, समाजासाठी नेहमी उपस्थित राहतात, अशा लोकांचं नामोल्लेख करणं या ठिकाणी मी आपलं कर्तव्य समजतो. यामध्ये माननीय मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या पत्नी शिवमती मंदाताई लोणीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने अभिनंदन करतो. त्याचबरोबर कपिल भैया आकात, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जालना हे उपस्थित आहे. मी त्यांचंही दोन्ही परिवाराच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर शिवश्री नितीन भैया जेथलिया एक युवा नेते आहेत, त्यांचाही मी या ठिकाणी अभिनंदन करतो.